नमस्कार, colourful life with SD Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मी आज घेऊन आलेली आहे लक्ष्मीप्रिय असे कमळ शुभ रांगोळी. 7 ते 3 ठिपक्यांची रांगोळी आहे. असे 7 ठिपके आपल्याला एक लाईनमध्ये, आडव्या लाईनमध्ये आणि उभ्या लाईनमध्ये 3 वेळेस मारायचे आहेत. आणि मग खाली दोन्ही साईडचा एक एक ठिपका सोडून मध्यभागच्या एकाखाली एक लाईनमध्ये 3 डॉट येईपर्यंत असे दोन्ही साईडने, वरच्या आणि खालच्या साईडने आपल्याला मारून घ्यायचे आहे याप्रमाणे. आता चारी बाजूची एक एक लाईन सोडून मधल्या 5 डॉटने आपल्याला असा चौकोन तयार करायचा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता बाहेरच्या साईडने जे डॉट आहे 3-3 ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत याप्रमाणे लाईन मारून. आता चौकोन आणि लाईनमधली दुसरी एक लाईन मारायची आहे आपल्याला. त्या लाईनच्या बाजूला पण वरच्या लाईनच्या लांबी जास्त असायला पाहिजे वरच्यापेक्षा खालच्या लाईनची. याप्रमाणे आपण चारही बाजूने मध्यभागी लाईन एक मारून घेतलेली आहे त्या लाईनच्या बाजूला. आता वरची जे छोटी लाईन आहे ती दुसऱ्या लाईनला जोडून घ्यायची आहे. वरच्याच लाईनला मधल्या डॉटने असे जोडून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता क्रॉस लाईनमध्ये चारी साईडने याप्रमाणे जोडून घ्यायचे आहे. याचप्रमाणे दुसरी लाईन पण क्रॉस लाईनमध्ये अशी याप्रमाणे जोडून घ्यायची आहे चारी बाजूने. आता या लाईन चारी लाईनवर चारी बाजूने आपण याप्रमाणे कमळ काढून घेत आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे, आकर्षक आहे, खूप अट्रॅक्टिव्ह आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल रांगोळी ही. याप्रमाणे आपण कमळ काढून घेत आहोत. तुम्हाला रांगोळी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडते. मी रिप्लाय देण्याचा पण प्रयत्न करेल सर्वांना. याप्रमाणे आपण काढून घेतले आहे. आता जो चौकोन आपण काढलेला आहे त्या प्रत्येक 4 कॉर्नरला आपण लाल कलर देत आहे मी.
असा कलर देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा व्हिडिओ. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व समोरील बेल आयकॉन पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्याजवळ येईल. आपण कमळाला पण आता लाल कलर देणार आहोत, असं याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. चारी बाजूंना कमळाला लाल कलर देत आहे मी. कोणत्याही लक्ष्मीच्या पूजनसाठी, शुक्रवारच्या पूजनसाठी, गुरुवारच्या, दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनसाठी हे तुम्ही रांगोळी काढू शकता. खूप सुंदर रांगोळी आहे. वरलक्ष्मीच्या पूजनासाठी ही रांगोळी तुम्ही काढू शकता. कोणत्याही मंगलप्रसंगी, पूजेच्या प्रसंगी, आता फेस्टिवल सीझन आहे तर ही रांगोळी तुम्हाला खूप उपयोगी पडेल काढण्यासाठी. आपण लाल कलर दिलेला आहे कमळाला. आता आपण मधले जे डॉट आहेत त्यांना एक फूल काढून घेणार आहोत. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. चौकोनाच्या चारी बाजूने पण आपल्याला याप्रमाणे पानाच्या आकारामध्ये असं काढून घ्यायचे आहे. मध्यभागी येलो कलर मी देत आहे. रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रांगोळी, नवीन व्हिडिओ घेऊन. Keep watching. Thank you. Video शेवटपर्यंत नक्की पहा.